अक्का, ए अक्का, तुझं काल पाड पाड झालं का नाही सांग मला आता.
हा. हा.
हं? हं? पाड पाड झालं कितीपर्यंत आणतो ये चाल.
हा. 20 पर्यंत.
हा या एकोणीसचा म्हण पाडा.
19 एके 19, 19 दुनी 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पत्ता 95, 19 संग 114, 19 सत्तर 133, 19 साठ 152, 19 नव्वे 171, 19 दहा 190.
हां. हां. शाबास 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 ग माझी बाय.
बाबा आणू ना.
आ?
आणू mummy happy birthday, happy birthday असे करते.
हॅपी बर्थडे केले का अनु? आज मम्मीचा वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे केला का मम्मीला?
उद्या करायचंय.
आज केक करायचा आहे. हं, आज.
आज वाढदिवस आहे.
हा. आ आज बर्थडे आहे मम्मीचा.
आज 10 तारीख आहे.
आज 10 जुलै मम्मीचा वाढदिवस आहे. केक कापायचा आज संध्याकाळी. हा, खाणार का तू? पांडू काका ये जायचं आज, सोमादादा ये जायचं. बारामतीचं पिहू पिहू, हा माहित आहे का? पिहू माहित आहे का तुला? हा, पिहू ये जे आज. हा, कुठलं म्हणते पांडुदादा म्हणले ना, हिला कळत नाही. पिहू म्हणले का कळते. पिहून दोघी लय बारीक खेळती त्या. पिहू लय बारीक खेळते. मम्मीचा वाढदिवस आहे तर मम्मी शेण काढते.
घराभोवतानीच हत्ती की मस्त काढते ती का?
हा, मसरीन येते दारात बरं काढत नाही ती अजिबात.
घराभोवतानी पडल्या.
हा, अवघड आहे लय. मी एवढं मोठं खडी टाकली आहे, एवढं स्वच्छ घर ठेवलं या, आणि ही स्वच्छता राखत नाही ती. मुद्दाम तशी करते ती. असू द्या त्यांचं त्यांना. वीजचा पाडा म्हण चल बाय.
20 एके 20, 20 दुनी 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पत्ता 100, 20 120, 20 सत्ते 140, 20 आठ 160, 20 नव्वे 180, 20 दहा 200.
व्हेरी गुड. काय पोरगी लगा, टॅलेंट आहे लगा. आमदा तुझं पहिलीला नाव घाला लागतं या.
मला पुस्तक नाही.
पुस्तक नाही? बरं बरं, सरांना सांगतो. 18 म्हण.
18 एके 18, 18 दुनी 34.
18 दोन्ही 36.
18 दुनी 36, 18 त्रिक.
हां म्हण. 54.
18 त्रिक 54, 18 चौक 56.
हां.
72.
72 ग.
18 चौक 72.
हां.
18 पच्ची 90.
हां.
18 संग 108.
हां.
18 सत्ते 126.
हां.
18 आठे.
हां, येतंय म्हण.
144.
18 8 144, 18 9 180, 162.
162.
18 9 162.
180, एक 18 10 म्हण. 18 10 180.
18 10 180.
म्हण, 18 एके 18.
18 एके 18.
18 दुनी 36.
18 दुनी 36.
18 त्रिक 54.
18 त्रिक 54.
18 चौक 72.
18 चौक 72.
18 पंचे 90.
18 पंचे 90.
18 संग 108.
18 संग 108.
18 सत्त 126.
18 सत्ते 126.
18 आठ 144.
18 आठ 144.
18 नव्वे 162.
18 नवे 162.
18 10 180.
18 10 180.
आता येईल का म्हणाला? म्हण, चल, 17चा म्हण, चल.
17 एके 17, 17 दुनी 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पच्ची 85, 17 सकून 102, 17 सत्तर 119, 17 आठ 136, 17 आठ 136, 17 नऊ 153, 17 10 170.
शाबास शाबास शाबास. 18चा चुकते तेवढा. 16चा म्हण, चल.
16 एके 16, 16 दुनी 32, 16 तिक.
येते म्हण, चल म्हण. 48.
16 चौक 48.
16 एके 16.
16 एके 16.
16 दोन्ही 32.
16 दोन्ही 32.
16 त्रिक 48.
16 त्रिक 48.
16 चौक 64.
16 चौक 64.
16 पंचे 80.
16 पंचे 80.
16 संग 96.
16 संग 96.
16 सत्त 112.
16 सत्ते 112.
16 आठ 128.
16 आठ 128.
16 नव्वे 144.
16 नऊ 144.
16 10 160.
16 10 160.
15चा म्हण.
15 एके 15, 15 दोन 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पंचे 75, 15 संग 90, 15 पंचे 105, 15 आठ 120.
15 सत्त 105 ग.
15 सत्ते 105, 15 आठ 120, 15 नऊ 135, 15 10 150.
शाबास. म्हण 16चा.
16 एके 16, 16 दुनी 32, 16 तिक 48.
नीट.
16 चौक 48.
हां. हां. 16 त्रिक, 16 त्रिक 48 ग.
16 त्रिक 48.
सारखा जोडून कसं? हां, 16 एके 16. हां.
16 एके 16, 16 दोन 32, 16 तिक 48, 16 चौक 64.
हां.
16 पंचे 80.
हां.
16 संग 96.
हां.
16 सत्ते 112.
हां.
16 आठ 128.
हां.
16 नव्वे 16 9 117.
144.
16 9 144.
16 10 160.
16 10 160.
येतंय येतंय, थोडं जमलिंग होतंय.
एकच चुकलं फक्त एक.
येतंय, हुशार आहे तो. हा, एक दोन येतंय का 100 पर्यंत?
लिहायला पण येतं, वाचायला येते.
हा, मन बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 67,
पप्पा, तिला वाचाय पण येत.
66.
66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78,
79.
79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88,
89.
89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
शबास शबास शबास. बाराखडी येते का सगळे? हं?
थोडी येते.
कितीपर्यंत येते? आता तुझं 20 पर्यंत पाड झाली. आता 12 खडी सगळी पाठ करायची. हं?
पप्पा, तिला वाचाय पण येते.
हां, वाचा येते तिला, बघितलंय मी. हां, आता सगळी 12 खडी पाठ करायची. हा, मम्मीला एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हण.
मम्मीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या.
वाढदिवसाच्या.
अय गावठी पूनम, वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा.